नुकतीच दिवाळीची धामधूम संपली अन आता सुरू झाली ती महापालिकेची रणधुमाळी. त्यातच आता नवीन चेहऱ्यांची धूम पाहायला मिळतीये. नगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते अनमोल रामनानी सध्या चर्चेत असून नवा गडी नवा डाव नगरच्या राजकारणात सध्या चर्चेचा विषय ठरतोय. अनमोल रामनानी हे शिंदे गटाकडून निवडणूक लढवणार असून नगरच्या राजकारणात नवा चेहरा, जो पैशाच्या जोरावर नाही तर जनतेच्या कामातून ओळख निर्माण करणारा उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीत प्रतिस्पर्ध्यांवर टीका न करता प्रभाग पाच मध्ये जनतेचा संपर्क सदैव असणारा अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीत अनमोल रामनानी यांनी निवडणुकीत शिंदे गटाकडून उतरण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात नवा उत्साह निर्माण झाला आहे. नागरिकांचे प्रश्न कसे सोडवले जातील आणि प्रभागासाठी निधी कसा आणता येईल यासाठी त्यांनी आपल्या लढाऊ भूमिकेत तयारी सुरू केली आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काहीही विकास कामे झालेली नाही. नागरिकांच्या आग्रहाखातीर आणि नागरिकांचे प्रश्न सोडविण्याकरिता ही निवडणूक शिंदे गटाकडून लढवणार आहे आणि ती जिंकणार सुद्धा, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अनमोल रामनानी यांनी प्रतिस्पर्ध्यांना दिलाय. तर त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात प्रभागाच्या नागरिकांची साथ आणि तरुणांचा ताफा आहे. त्यामुळे आता अनमोल रामनानी यांच्या रूपात शिंदे गटाकडून नवा चेहरा नवा डाव अहिल्यानगरच्या राजकारणात खळबळ उडवून देणारा ठरतोय.